कोल्हापुरात आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. अखिल भारत हिंदू महासभा आणि संपूर्ण हिंदू समाज कोल्हापूर यांच्या वतीनं सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना बॅरिस्टर पदवी आणि भारतरत्नचीही पदवी देण्याची मागणी करण्यात आली. कोल्हापुरात आज अखिल भारत हिंदू महासभा आणि संपूर्ण हिंदू समाज कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त सावरकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात सावरकरांच्या क्रांतिकारक कार्यावर, त्यागमय जीवनावर आणि त्यांच्या हिंदुत्ववादी विचारांवर भर देण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान द्यावा, तसेच ब्रिटिशांनी अन्यायाने काढून घेतलेली बॅरिस्टर ही पदवी त्यांना पुन्हा बहाल व्हावी अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. ही मागणी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र तोरसकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व मान्यवरांनी एकमुखाने मांडली. या मागण्यांबाबत महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्र्यांना तालुका स्तरावरून पत्र पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, रमेश देशमुख, राजू भोयटे, शिवाजी स्वामी, भगवान पाटील, अभिजित पाटील, कैलास बिवल, विशाल पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.